पोलिसाने शिक्षिकेला प्रेमाच्या जाळ्यात ओढून लग्नाचा आमिष देऊन शारीरिक अत्याचार केले. लग्नानंतर पतीला ठार मारण्याची धमकी देत पुन्हा अत्याचार. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. याचा अर्थ असा की महाराष्ट्र पोलीस सज्जनांचे रक्षण करण्यास आणि दुर्जनांवर नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यास कटिबद्ध आहेत. मात्र वर्दीतले रक्षकच भक्षक बनले तर लोकांनी कुणावर विश्वास ठेवायचा? नाशिकमध्ये तसाच एक संतापजनक प्रकार घडला आहे. एका शिक्षिकेवर एका पोलीस कर्मचाऱ्याने मानसिक आणि शारीरिक अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. शिक्षक महिलेला प्रेमाच्या जाळ्यात ओढून लग्न करण्याचा आमिष दाखवणाऱ्या शहर पोलीस दलातील अंमलदाराने पीडितेवर बलात्कार केला. नंतर लग्नाला लग्नाला नकार दिल्याने तरुणीने दुसऱ्याशी विवाह केला असता संशयित अंमलदाराने तिच्या पतीला अपघातात ठार करण्याची धमकी देत पुन्हा बलात्कार केला. अखेर नाशिक शहरातील इंदिरानगर पोलीस ठाण्यात तरुणीने तक्रार दिली. संशयित पोलीस अंमलदाराविरोधात बलात्कारासह धमकावल्याचा गुन्हा दाखल करीत संशयिताला अटक करण्यात आली आहे. अभि उर्फ चंद्रकांत शंकर दळवी, वय पस्तीस वर्ष असे संशयित पोलीस अंमलदाराचं नाव आहे. तो म्हसरूळ येथे केतकी नगरला राहतो. पोलीस आयुक्तालयाकडून शनिवारी दिनांक सतरा रोजी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस दलाच्या प्रतिमेला अशोभनीय कृत्य केल्याप्रकरणी त्याच्यावर ठपका ठेवण्यात आला असून खात्याअंतर्गत चौकशीही सुरू करण्यात आली आहे. पंचवीस वर्षीय तरुणीच्या फिर्यादीनुसार संशयित अभि हा शहर आयुक्तालयाच्या दंगल नियंत्रक पथ पथकात आहे. संशयित अभि याने पीडितेशी कौटुंबिक संबंध निर्माण करीत तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर राणेनगर येथील कशिश लॉज, सातपूर येथील सिटाडेल, डोंबिवली रेल्वे स्थानकाजवळील लॉजमध्ये पीडितेला नेऊन तिच्यावर अत्याचार केले. तिच्याशी विवाहाचा देखावा करून घरी नांदण्यास नेले नाही. माझ्या घरच्यांची विवाहाला संमती नाही असा दावा करून तिची फसवणूक केली आहे. यानंतर पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पीडितेने दुसऱ्या युवकाशी विवाह केला आणि तिचा संसार सुरळीत चालू असतानाच संशयित अभि दळवी याने पुन्हा पीडितेकडे पीडितेकडे शारीरिक सुखाची मागणी केली. त्यासाठी त्याने तिच्या पतीचा अपघात करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर पुन्हा पीडितेच्या इच्छेविरोधात शारीरिक संबंध ठेवले. अखेर पीडितेने इंदिरानगर पोलीस ठाणे गाठून तक्रार केली असता ते बलात्कारासह धमकावल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. संशयित अभि दळवी यास अटक करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.